सोफा क्लिनिंग हा एक असा टास्क आहे की जिथं आपल्याला कळत नाही आपण क्लिनिंग कशी करावी, पण असं काही जर प्रोडक्ट आपल्याकडे असेल जे इझिली क्लीन करेल आणि आपल्या सोफ्यालाही व्यवस्थित ठेवेल, तर हे आहे अगारो स्पॉट क्लीनर. खूप बेस्ट आहे, काही नाही आहे, आपल्याला लिक्विड फक्त ॲड करायचं आहे. एक ड्रेनेज वॉटर टँक आहे आणि एक आपलं जे रेग्युलर आहे ज्याच्यामध्ये आपण लिक्विड टाकून क्लीन करू शकतो. हे कार्पेट असू दे, उशा असू दे, गाद्या असू दे, सोफा असू दे, सगळ्याला एकदम छान असं क्लीन करतं. वापरायला सुद्धा खूप सोपं आहे. त्याच्यानंतर गाद्यांचा प्रश्न येतो, गाद्या कशा क्लीन करायच्या, आतली डस्ट जी आहे ती कशी काढायची, तर याचं नाव आहे Agaro Grand Bed Vacuum Cleaner. याला यू व्ही लाईट दिलेली आहे. सक्शन पॉवर जी आहे ती खूप छान आहे. अगदी कितीही अस्वच्छ तुमची गादी असू दे, अगदी आरामात छान असं क्लीन करून घेतं. तुम्ही डस्ट बघू शकता किती क्षमता आहे खेचून घेण्याची. आणि आता सध्याच माझ्या क्लिनिंगमध्ये एक नवीन सोबती ॲड झालेला आहे, तो आहे हा रोबोट, अगारो रोबोट. खूप बेस्ट क्वालिटीचा आहे, वायफाय कनेक्टेड आहे. आपण जसं कमांड देऊ तशा पद्धतीने ते काम करतं. ॲटोमॅटिक चार्जिंगवरती जातं. मॅप जेव्हा आपण मोबाईलमध्ये सेट करतो तर तेवढा एरिया जो आहे तो क्लीन करतं. याच्यामध्ये एकत्र झाडूनही काढलं जातं आणि फरशीही पुसून घेतली जाते. बरं, तुम्हाला वाटेल की बाबा एखादं असं ठिकाण असतं की ज्याच्यामध्ये गेला तर हा पडू शकतो का, जसं की आपल्या पायऱ्या वगैरे, तर अजिबात नाही. त्याला सेन्सर आहेत, सेन्सरवरती काम करतं, त्यामुळे त्याला कळतं की बाबा इथून आपल्याला पुढं जायचं नाही. काना असू दे, कोपरा असू दे, सगळा कचरा जो आहे तो खेचून घेण्याची क्षमता आहे. अगदी तुम्ही आता कार्पेटवरती बघा, कार्पेटवरती चढलेला आहे तरीसुद्धा ते त्याच्या त्याच्या हिशोबानं म्हणजे चढ उतर करून क्लिनिंग करतं. असं हे सगळ्या प्रोडक्टची लिंक जी आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे, ज्यांना पाहिजे ते मागू शकता.